घाटातील गोवा हद्दीत फक्त सहा चाकी वाहनांना मार्ग अधिकृतरित्या करण्यात आला खुला. अनमोड घाटातील गोवा हद्दीत दिनांक 5 जुलै पासून 2 सप्टेंबर पर्यंत अत्यावश्यक सेवा वगळून इतर वाहनांना मडगाव जिल्हाधिकाऱ्याने बंदचा आदेश दिला होता. परंतु कोसळलेल्या ठिकाणी कामच पूर्ण न झाल्याने आणखीन कालावधी वाढवून देण्याची मागणी गोवा PWD विभागाने केली होती. परंतु अवजड वाहनधारकांतून आणखी मुदतवाढ न करण्याबाबत मागणी करण्यात आल्याने मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी कोसळलेल्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करून लवकरच मार्ग खुला करून देण्याचे आदेश दिल्याने कोसळलेल्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आल्याने शनिवार रोजी मडगाव जिल्हाधिकाऱ्याने फक्त सहा चाकी वाहनांसाठी घाटमार्ग खुलाबाबत आदेश दिला आहे. परंतु सहा चाकी वाहनधारकांना सोडून इतर वाहनधारकांना हा मार्ग खुला न करण्यात आल्याने 10 चाकी व त्याहून अधिक चाकी वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच आपल्यावर अन्याय झाल्या असल्याचे सांगत याबाबत लवकरच आंदोलन छेडणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.